नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आपण Magel tyala सौर पंप योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले होते, ज्यांनी पैसे भरलेले होते आणि त्यांना वेंडर सिलेक्शन आल्यानंतर आपल्याला ज्या कंपनीचा, जी आवडती कंपनी, त्या कंपनीचा सोलार पंप हवा आहे, त्या कंपनीला आपल्याला निवडावं लागतं. ही प्रोसेस आहे. त्यावेळेला आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला होता की बाबा पंप कोणता निवडावा, नेमके निकष कोणते ठेवावे, आपण चांगला पंप कसा निवडावा, याबद्दलचे व्हिडिओ आपण घेऊन आलेलो होतो. कारण चांगली कंपनी जर निवडली तर चांगली सर्व्हिस आपल्याला त्या ठिकाणी मिळते, चांगल्या गोष्टी, चांगलं मटेरियल आपल्याला त्या ठिकाणी मिळतं. आणि आता मित्रांनो, काही मागच्या काळामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांनी अशा काही कंपन्या निवडल्या की त्या एकदा पंप बसवून दिल्यानंतर कितीही तक्रार करा, काहीही करा, त्या आपल्याकडे डोकून सुद्धा त्या ठिकाणी बघत नाही, सर्व्हिस त्या ठिकाणी देत नाहीत आणि त्यांचं मटेरियल सुद्धा काही कालावधीनंतर त्या ठिकाणी जीर्ण झालं, खराब झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना शेतीमधील जे काही पिकं आहेत, आता सध्या जर आपण बघायला गेलो तर प्रत्येकाला माहिती की शेतामध्ये गहू उभा आहे, ज्वारी उभी आहे, त्यानंतर हरभरा असेल, बऱ्याच शेतकरी बांधवांनी मक्का लावलेले आणि इतर काही पिकं असतील, तर जे काही शेतकरी बांधव बागायती आहेत आणि अशा शेतकऱ्यांचं या कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे जे कोणी शेतकरी आता निवड करायचे राहिलेले असतील की बाबा माझं सोलार निवडायचं बाकी आहे, सध्या तरी आपण बघायला गेलो तर व्हेंडर सिलेक्शन बाकी आहे, त्याचं पोर्टलला बघायला गेलं तर ऑप्शनच त्या ठिकाणी दिसत नाही. मात्र नंतर जे काही शेतकरी बांधव राहिलेले असतील त्यांनी चांगली कंपनी निवडावी. कारण मित्रांनो, एका बातमीनुसार काही नगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी सौर पंप निवडले आणि त्या कंपनीनं त्यांना जे काही सोलार पंप दिले तर तो डायरेक्टली बंद पडलेला सोलार पंप होता. त्या शेतकऱ्यांनी कित्येक वेळेस त्या कंपनीला फोन्स लावले, त्यानंतर महावितरणला तक्रारी केल्या, त्या संबंधित कार्यालयांना जाऊन भेटी दिल्या, मात्र त्या कंपनीचं कोणीही कर्मचारी त्या ठिकाणी प्रतिसाद द्यायला तयार नाही आहेत किंवा तो जो काही सौर पंप आहे, मोटर आहे किंवा पॅनल आहे तर ते सगळेचे सगळे बंद पडलेले आहेत, त्यामध्ये काहीतरी डिफेक्ट त्या ठिकाणी आलेला आहे, तर ती दुरुस्त करून द्यायला सुद्धा त्या ठिकाणी कंपनी तयार नाही. म्हणून आता या शेतकरी बांधवांनी निर्णय घेतलेला आहे की बाबा ग्राहक मंचाकडे जायचं. परंतु मित्रांनो, आपण नेमकं सर्व जे काही सोलार पंपचे लाभार्थी आहेत तर ते सगळेच्या सगळे शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधवांनी नेमकी आपली कामं बघायची का या तक्रारी झेलत बसायच्या, याच्यापेक्षा आपण जो काही पंप या ठिकाणी निवडणार आहोत किंवा ज्यांनी निवडलेला आहे त्यांचं ठीक आहे, त्यांना थोडेफार त्रास त्या ठिकाणी भोगावा लागणार आहेत, परंतु ज्यांनी निवडलेला नाही आहे त्यांनी सुद्धा आता काय करायचंय तर मागच्या अगोदरच्याच ठेस मागचा सावध अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. जो काही सोलार पंप तुम्ही निवडणार आहात त्याबद्दलची व्यवस्थित सखोल माहिती घ्यायची आहे की आपण चांगली कंपनी निवडायची, कारण कंपनी जर चांगली निवडली तर ती चांगली सर्व्हिस देणारी असली पाहिजे. तर आपल्याला अशा गोष्टी जो काही नुकसान होतं तर ते नुकसान आपलं होण्यापासून वाचणार आहे, आपला वेळ त्या ठिकाणी वाचणार आहे. कंपनी निवडत असताना आपल्या यूट्यूबच्या किंवा कोणत्याही व्हिडिओवरती आपल्याला त्या ठिकाणी अवलंबून राहायचं नाही. सरळ सरळ आपल्या शेतकरी बांधवांमध्ये चर्चा करायची. बऱ्याच शेतकरी बांधवांनी आता सध्या सोलार पंप घेतलेले आहेत, प्रत्येकानं वेगवेगळ्या कंपनीचं घेतलेले आणि प्रत्येक जणाचा एक्सपिरियन्स, अनुभव त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे की बाबा नेमका सोलार पाणी चांगलं देतं, कमी ऊन असेल चांगलं पाणी देतं, मटेरियल मजबूती कशी आहे, मोटर कशी आहे, थोडेफार कमी सूर्यप्रकाशात पाणी देते का, जास्त सूर्यप्रकाशात पाणी कसं देते, ट्रिप मारते किंवा मटेरियल हॅवी आहे का कसं आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, त्यांचा गहू असेल किंवा ज्वारी असेल किंवा काही बागायती पिकं असतील, तर ते ऐनवेळी तो सोलार पंप बंद पडल्याच्या नंतर काय करायचं असे प्रश्न सगळ्यांसमोर पडतात. त्या शेतकऱ्यांचं तर त्या ठिकाणी नुकसान होतं. त्या कंपनीला जे काही पैसे भेटायचे ते शासनाकडून त्यांना भेटतातच, पण जे काही नुकसान झालेलं आहे किंवा होणार आहे तर ते आपलं होणार आहे आणि ते कोण भरून देणार असा प्रश्न सगळ्यांना पडतो. तर शेतकरी त्या कंपनीच्या विरोधात आता ग्राहक मंचाकडे जात आहेत, असे महत्त्वाची माहिती होती. त्याच्यामुळे आपण पुढे कंपनी निवडताना चांगली कंपनी निवडायची, परिसरात आपल्या शेतकरी बांधवांना विचारणा करायची, चौकशी करायची, कोणती कंपनी चांगली सर्व्हिस देते वगैरे सगळी माहिती काढायची, कारण आपल्या अनुभवानुसार आपल्याला त्या ठिकाणी कंपनी निवडायची. जे काही व्हिडिओज येतात, जे काही सोशल मीडियावरती तुम्हाला जाहिराती येतात, तर त्यांना बळी पडू नका. तर बळी पडून कंपनी निवडू नका, तसं अजिबात करू नका, कारण गरज आपली आहे, आपल्याला काळजी घ्यायची. शेतात आपल्या बसणार, नुकसान झालं तर आपलं होणार आहे. उगाच दुसरं कोणी येऊन जर कंपनी रिकमेंड करत असेल तर त्याला ऐकून आपलं नुकसान करून घेऊ नका. त्यामुळे तुमचे जे काही विचार आहे तर ते विचार करून घ्या, व्यवस्थित असं रिसर्च करा आणि त्याच्यानंतर घ्या. आपल्या परिसरातील शेतकऱ्यांचा अनुभव घ्या, कारण हा डायरेक्ट शेतकऱ्यांचा अनुभव असतो. माझ्यासारखं इथं बसून सांगणाऱ्याला हा अनुभव आलेला नसतो. आम्ही उगाच कोणत्याही कंपनीचं नाव घेऊ, तुम्ही त्या कंपनीचं मटेरियल घ्याल, त्याच्यानंतर चाललं नाही तर आम्हालाही तक्रार करता येणार नाही आणि तुम्हालाही तक्रार त्या ठिकाणी करता येणार नाही आणि आपलं नुकसान त्या ठिकाणी होईल. त्यामुळे तुमच्या परिसरातील शेतकरी बांधवांशी चर्चा करा, त्यांचा अनुभव घ्या, अनुभवाची विचारणा करा आणि त्यानंतरच सोलार पंप त्या ठिकाणी बसवा. खूप सुंदर योजना आहे. जे काही सोलार पंप आहे तर त्यांच्या माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचं त्या ठिकाणी भरणं जे काय आहे तर ते रात्रीची पळापळ आपली थांबून जाते आणि आपण दिवसा दिवसा त्या ठिकाणी भरणं करून घेत असतो. तर सगळ्यांनी लाभ घ्या. बऱ्याच जणांनी अर्ज केलेले नसतील तर अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी सोलार पंप मिळेल आणि तुमची सुद्धा सोय त्या ठिकाणी पाण्याची होऊन जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.